नमस्कार. 18 सप्टेंबर 2024 वर्षातलं दुसरं चंद्रग्रहण आणि हे वर्षातलं शेवटचं सुद्धा. जेव्हा पृथ्वी ही चंद्र आणि सूर्याच्या मध्ये येते अशा भौगोलिक परिस्थितीला म्हणतात चंद्रग्रहण. हे उद्या सकाळी 6 वाजून 12 मिनिटापासून ते सकाळी 10 वाजून 17 मिनिटा या कालावधी करता आहे, म्हणजे एकूण 4 तास 6 मिनिटाकरता आहे. आता उद्या भारतातला चंद्रास्त कधी होणार आहे? तर उद्या भारतातला चंद्रास्त होणार आहे 6 वाजून 6 मिनिटांनी. म्हणजेच काय, तर चंद्र अस्त पूर्ण झाल्यानंतर हे चंद्रग्रहण सुरू होणार आहे. त्यामुळे ह्याचा भारतात कुठलाही प्रभाव नाही, छायाकल्प नाही. त्यामुळे हे चंद्रग्रहण भारतामध्ये ह्याचे वैदिक नियम, कुठल्याही प्रकारचे नियम पाळण्याची आवश्यकता भारतातील कुठल्याही नागरिकाला नाही. याचा कुठलाही प्रभाव ह्या चंद्रग्रहणाचा कुठल्याही भारतीयावर नाही. त्यामुळे ह्याचे वैदिक नियम पाळू नयेत. नमस्कार.